आवाज मानदेशात मानखटा मतदारसंघामध्ये सध्या आज मतदाना कशी परिस्थिती आहे मानखटा विधानसभा मतदारसंघाचा मतदान सुरू आहे आणि आपण बघताय मतदार अत्यंत निर्भयपणे चांगल्या पद्धतीने मतदान करतोय लोकांच्या रांगा लागायला लागले मतदान केंद्रावरती पण विरोधकांच्या पायाखाची वाळू सरकली हा त्यांच्या लक्षात आले की आपला पराभव आठळ आहे आणि त्यामुळे त्यांनी एक वेगवेगळ्या अफवा व्हिडिओ एडिट करायचे टीव्ही चॅनलच्या माध्यमातून काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ विडिट करून टाकायचे आणि काहीतरी संभ्रम निर्माण करायचा आणि गेली पंधरा वर्षामध्ये लोकांचा जो संभ्रम निर्माण केला होता तो आता सगळा निघालाय आणि जनता आता कुठल्या या बोलतापांना बळी पडणार नाहीत महाविकास आघाडीचे आम्ही सगळे नेते मंडळी एक संघ एका एक विचाराने अत्यंत ता ताकदीनं मान आणि खटाव मतदारसंघामध्ये सगळे काम करतोय आणि या कामाच्या जोरावरती प्रभाकर घाडगे साहेबांचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे त्याबद्दल काय वाटते कसे परिस्थितात हजार टक्के प्रभाकर घारगे साहेबांच्या रूपानं तुतारीचे मत तुतारीच्या रूपानं इथला आमदार निवडून येऊन आम्हा सगळ्या खटाव मधल्या कार्यकर्त्यांच्या गुलाल पडल्याशिवाय राहण्याचं कारण असं आहे आज आपण बघताय विरोधकांच्या पायघाची एवढी वाळू सरकले आणि अत्यंत कुकुडवाडगट हा अत्यंत चांगलं मतदान चालू आहे मारडी गटामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मतदान हे तो तारे वाजवण्या मनसाल चालू आहे गोंदावलेगड पण चांगला चालू आहे मसवड शहरामध्ये तुम्ही काल बघितलं असेल पत्रकारांच्यावरती दहशतवाद व्हायचाल चाललंय मसवड शहरात कोण माणूस आला की तो गावात कुठलाही पाहुणा रावरा जरी कोणाकडे आला असला तर त्याला सुद्धा चोपून काढायचं त्याला सुद्धा दम द्यायचा एका धनगर समाजाच्या एका चांगल्या कार्यकर्त्याला काल मसवडमध्ये काही गुंडांनी आमदाराच्या समोर आणि पोलिसांच्या साक्षीने मारलं अशी घटना तर एवढी मोठी कारवाई व्हायला पाहिजे होती पण प्रशासन त्यांनाही कळत आहे प्रशासनाच्या लक्षात येत आहे की काहीतरी आपलं चुकतंय हे उद्याच्या कालखंडामध्ये हे जर विरोधी सरकार आलं तर ह्या पण गोष्टीचा ते विचार करत पण तरी सुद्धा दबाव खाली म्हणजे ज्या पद्धतीनं निर्भयपणे तातडीने कारवाई व्हायला हो पाहिजे त्या कारवाई होत नाहीत पण दहशत वाजवून माजवून आणि दहशतीने लोकांच्यावरती हे करून ह्यावेळी होणार नाही पंधरा वर्ष जे चुकीचं झालं ते यावेळी लोक ऐकणार नाहीत यावेळी लोकांनी निर्भयपणे मतदान करायला ठरवले आणि लोकांनी ठरवले काही लक्ष्मी दर्शन करू दे काही पण दाखवू दे त्या सगळ्याच्या पुढे जाऊन लोक आता मतदान करणार आणि शंभर टक्के प्रभाकर घारगेचे विजय होणार